नमस्कार मित्रांनो, नुकताच एक बिग बॉसचा नवीन प्रोमो सोशल मीडियावर अपलोड करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये असं आपल्याला पाहायला मिळतंय की निक्की तंबोळी आणि वर्षा उसगावकर यांच्यामध्ये एक तुफान असं भांडण झालेलं आहे. दोघीजणी माग म्हणजे मागं नाही जात आहेत, दोघीजण भांडत आहेत. आता ॲक्च्युली झालंय काय तर मी तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही पाहिलंच असेल कालच्या एपिसोडमध्ये की ज्या आपल्या वर्षा उसगावकर ताई आहेत त्या झोपल्या होत्या, त्यांना भूक लागलेली होती, पाणी नव्हतं, काही नव्हतं, त्याच्यामुळे त्या झोपलेल्या होत्या. काम करायला काही नाही आहे, काही करायला काहीच नाही आहे आणि जर इकडे तिकडे काही केलं तर अजून भूक लागेल, त्या हिशोबाने त्या झोपल्या होत्या. डोळ्यावर मस्तपैकी आपला टॉवेल काहीतरी टाकला होता आणि झोपून गेल्या होत्या. त्यावेळेस तिथं कोंबडा आरवतो आणि दोन चार वेळेस आरवतो. त्यावेळेस निक्की त्यांना उठवते आणि म्हणते तुमच्यासाठी आरवतोय हा कोंबडा, तर उठा तुम्ही. त्यानंतर त्या उठतात आणि म्हणतात काम तरी काय आहे का, बाहेर पण कुठं फिरता येत नाही, भूक लागली, काही करता येत नाही, उठून तरी करायचं काय. हे आपण कालच्या एपिसोडमध्ये पाहिलंच आहे. पण त्याची शिक्षा जी आहे ती आता घरातल्यांना सगळ्यांना मिळणार आहे. आता जो प्रोमो आला आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये बिग बॉस सगळ्यांना लिव्हिंग एरियामध्ये बोलवतो आणि तिथं सांगतं की तुम्ही झोपला होतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला आता बेडचा वापर करता येणार नाहीये, असं सक्त ताकीद बिग बॉसने दिलेली आहे. त्यावेळेस निक्की तांबोळीचा मात्र राग अनावर होतो आणि ती डायरेक्ट म्हणते हे तुमच्यामुळे झालेलं आहे, तुम्ही काल झोपला होता त्यामुळे आम्हाला तुमच्यामुळे आम्हाला सहन करावं लागतंय, आता आम्ही जमिनीवर झोपायचं का तुमच्यामुळे, असं ती डायरेक्ट वर्षाताईंना म्हणून जाते. आणि नंतर वर्षाताई म्हणतात मी एकटीच नव्हती झोपले किंवा माझ्या एकटीमुळेच हे झालेलं नाहीये, असं त्या म्हणतात. त्यावेळेस मात्र निक्की अजून तापते आणि म्हणते की तुमच्यामुळेच झालं हे, आणि काहीतरी एक शब्द वापरते. आता मी तुम्हाला तो शब्द काय आहे तो पण वाचून दाखवतो. निक्की काय म्हणते तर तुम्ही झोपला होता तेव्हा तुमची अक्कल कुठे गेली होती. डायरेक्ट म्हणजे वर्षाताईंची अक्कलच तिने काढली आहे. हा ठीक आहे, वर्षाताईंचं कुठं काही चुकत असेल तर नॉर्मल सौम्य भाषेत आपण बोलू शकतो, इज्जतीमध्ये आपण बोलू शकतो, पण डायरेक्ट अक्कल काढणं हे ते या गोष्टी निक्कीला कुठेतरी सांभाळून घ्यायला पाहिजे, या गोष्टी या शब्दांपासून वाचलं पाहिजे, कारण मराठीमध्ये हे सगळं चालत नाही. कोणाची अक्कल काढणं, कोणाच्या आईबापावर जाणं, या सगळ्या गोष्टी आपण पाहिलं आहे पहिल्या बिग बॉसमध्ये. त्यावेळेस खूप जास्त ट्रोलिंग होतं मग त्या जो कोणी बोलतं त्याला. त्यामुळे हिंदी बिग बॉसमध्ये या गोष्टी चालतात, तिथं एकदम हाय लेवलमध्ये चालतं सगळं, पण मराठीमध्ये ते चालत नाही, तिथं खूप सांभाळून बोलावं लागतं. त्यामुळे वर्षाताईंनी किती चुकीचं केलं असलं, त्या झोपल्या असल्या, काही झालं असलं तरी त्यांना समजावून सांगणं किंवा नीट सौम्य भाषेत बोलणं, रिस्पेक्टफुली बोलणं हे तिचं काम होतं. पण तिने तिथं अक्कल काढली डायरेक्ट. त्यामुळे कुठेतरी जी निक्की आहे तिच्यावर देखील आता प्रेक्षकांचं थोडा जी नाराजी आहे ती देखील आपल्याला दिसणार आहे. आणि जर आजच्या एपिसोडमध्ये जर पाहायला गेलं तर तुम्हाला जवळपास वर्षाताई आणि निक्की हेच दिसणार आहे आजच्या एपिसोडमध्ये. कारण जर आपण का कालचा एक प्रोमो आला त्यामध्ये देखील पाहिलं होतं की त्याच्यामध्ये वर्षाताई त्या लिपस्टिक लावत असतात आणि त्या लवकर लिव्हिंग एरियामध्ये येत नाहीत. त्यामुळे बिग बॉस त्यांना वारंवार सांगत असते की या या, पण ती काही येत नाही, वर्षाताई काही येत नाही. तर त्यावेळेस ते निक्की देखील तिथं बोलवायला जाते. त्यावेळेस वर्षाताई काही ऐकत नाही, म्हणतात फक्त तुमचं तर झालंय ना सगळं करून, मला फक्त लिपस्टिक लावायची. त्यामुळे ते त्या एकदम आरामात चालू असतं त्यांचं. आणि आज जो प्रोमो आला आहे त्याच्यामध्ये देखील पाहिलंय जे आपल्या वर्षाताई आहेत त्या झोपलेल्या आहेत. झोपल्यामुळं बिग बॉसमधले आता माहीत नाही नेमकी किती जणांना या याची शिक्षा भोगावी लागते, कारण बिग बॉसच्या एपिसोडमध्ये जर पाहिलं, या प्रोमोमध्ये जर पाहिलं तर असंच दिसतंय की याची जी शिक्षा आहे ती सगळ्यांना भोगावी लागते. त्याशिवाय निक्की असं बोलणार नाही, एवढ्या टोकाचं ती बोलणार नाही, डायरेक्ट अक्कल वगैरे काढणार नाही. पण जी अक्कल वगैरे काढली ती पण नाही काढायला पाहिजे होती, नॉर्मल भाषेमध्ये देखील ती बोलू शकली असती. तर मित्रांनो, या प्रोमोवर तुमचं काय मत आहे, काय झालं असेल काय नाही, यावर तुमचं जर काही मत असेल तर ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. आणि त्याशिवाय जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा.